हाय फ्रेंड्स, नमस्कार मित्रांनो. चला आता एक व्हिडिओ बनवते. हे बघा आमची तनिष्का, केस सुद्धा विचारले नाही ते केस. ए नको, बघा केस बघा, हाय केस पण नाही विचारले. तर चला आमचे काम बघा उरकले आहे. आता म्हटलं जेवण करा, खूप भूक लागली. काय ग बाई, तापायला ठेवले. सकाळचं दूध आणलं आणि वाजले किती आता दुपारचे एक एक. तर आता मी दूध तापायला ठेवते, ठेवले, हिमांशूने ठेवलं. तर चला इथे मी करते आता जेवणाची तयारी. इथे बघा डायनिंग टेबलवर मांडून ठेवलेलं आहे. इथे आहे चपाती. आणि आज काय केलं मी जेवायला, अख्खी मूग आणि ती पण मस्त झणझणीत हिरवी मिरचीची. हे बघा मुलांनी कसं केलं, ग्रेप्स खाऊन काडी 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 टाकून दिली आहे. आणि इथे बघा हिमांशी आमच्या कडक चपाती लागते, शिळी चपाती तो कडक करतो, भाजतो आणि मस्त तूप टाकतो आणि छान लागते तूप टाकून. मला पण आवडते कडक आणि तेलात पण फ्राय केलेली पण आवडते. आता बघा हे शिळे चपाती आहे, आता दोन चपाती आहे आणि दोन्ही मस्तपैकी ही आणि ती मस्तपैकी भाजायची. बघा तो कसं भाजतंय. अरे थोडं गरम होऊ दे ना, लगेच उलटी पुलटी केली की ती होती. तर बघा सरक मी भाजते. तर बघा हो तुम्ही शिकवलं.
आम्हीच शिकवलंय.
तर बघा ही अशी छान भाजायची मस्त खरपूस आणि त्याला तूप लावायचं आणि खायची. तर चला आता मी मुलांना पण देते जेवायला वाढून आणि मी पण जेवते. खूप भूक लागली आहे. ह्यांनी खाल्ली होती रात्रीची खिडी, काय खिचडी होती, ती खिचडी खाल्ली त्यांनी. भैया फ्रीजमधलं हे काढ ना कढी. खिचडी खाल्ली होती म्हणजे त्यांना भूक नाही. मी पण तसं नाश्ता केला, तर नाश्ता मीच एक टोस्ट खाऊन केलती, एकच टोस्ट खाल्लं होतं म्हणून भूक लागून जाते. आणि एवढं तीन किलोमीटर चालायचं यायचं म्हणजे काय सोपं आहे का? हां, म्हणून भूक लागून जाते उन्हाळ्याची. आता एक वाजला, चला आता मी पण जेवते. ही आहे रात्रीची कढी. हे बघ, मला शिळे कढी खूप आवडते. कुणाकुणाला शिळे शिळी कढी आवडती आणि मुगाची भाजी पण आवडते का नाही कोणाला, तसं सांगा आम्हाला. हिमांशीला आमच्या मुगाची भाजी पण आवडती आणि कढी आमची तनिष्काला आवडते.
बघा मित्रांनो, हाताला इतकं लागलंय, एक जिवाळी झाली छोटी मोठी.
अगं हे बघा मित्र, नेक कापताना नेल कटर लागले, तेवढ्याशा वर किती रडती ती. हा बघा बघा, लाईन खीच,
बघा, माहिती आता ट्युशनला सुट्टी दोन दिवस.
लाईन खीच. हा
काढ तनू,
बघा असं असं.
फिरव. एक, दोन.
हा इथे घे आता.
नाटक बघा ना किती करती.